नमस्कार. आता सध्या आपण Jadhav Pig Farmच्या दुसऱ्या ट्रेनिंग सेशनच्या दुसऱ्या दिवशी आहोत. प्रॅक्टिकल सेशन आहे आणि आपल्या ट्रेनिंगला जे लोक आलेले त्यांचा आपण आता या इथं रिव्ह्यू घेऊया. सर्वात प्रथम सर तुमची माहिती सांगा, तुमचं नाव वगैरे सांगा.
माझं नाव आहे शिवाजी बब्बू माने. मी राहणार धाराशिव, तालुका जिल्हा धाराशिव. आणि मी MA B.Ed आहे. माझं म्हणजे माध्यमिक शिक्षक म्हणून जवळजवळ 35 वर्ष माझी सेवा झालेली आहे. आणि गेल्या 23 मार्चला मी रिटायर झालोय.
बर बर बर.
आणि जाधव सर माझे पाहुणेच आहेत. पूर्ण ह्या व्यवसायामध्ये मी सुद्धा जोपर्यंत हायस्कूलला होतो काय तोपर्यंत गावामध्ये आमचे जनावर असायचे.
बरोबर.
त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मला माहीत आहेत. आणि हा छंद गेल्या 10 वर्षापासून आहे की आपण सुद्धा केलं पाहिजे. इथं हडपसरला मी 1-2 फार्म बघितले होते. जिथं जिथं म्हणजे फार्म आहेत तिथं तिथं मी ते फार्म बघितलेले आहेत. पण एक असं म्हणजे अडचण होती की मी शिक्षक आहे, माझ्या माग पाठबळ नाही, मला 2 मुलीच आहेत आणि मग हे कुठं ना कोण ठेवायचा कशाला, इच्छा तर आहे काय, पण हे करायचं कसं, सांभाळायचं कसं, ह्याच्यामुळं माझी इच्छा ती अपूर्ण राहिली. मग ज्यावेळेस माझी मोठी जी मुलगी आहे बी फार्म आहे आणि जावाई सुद्धा आलेले आहेत, ती सुद्धा बी फार्म आहेत. मग त्यांचं लग्न झाल्यानंतर पहिल्या सूर मी पुण्याला त्यांच्यासोबत गेलो होतो. त्यांना दीपक जाधवाचा फॉर्म दाखवला. बघा म्हणलं तुमच्याकडे माणसं आहेत, शेती बी आहे 30-35 एकर काय, आणि गावाच्या कडेने आहे, गावात आहे, प्लॉटिंगचं गाणं एवढं मोठं आहे, तुम्ही करू शकताय आणि तुम्हाला पाहिजे ती मदत आम्ही करू शकतोय.
बरोबर.
काय मला सुट्टीच्या दिवशी एक दिवस जरी मिळाला तर मी तुमची 10 पोरं ट्रेन करतो. मी कुठून बी प्रशिक्षण घेईन, काय घेईन, कसं घेईन, पण ह्या गोष्टी मात्र 100% मी करू शकतो, तुम्हाला पाहिजे ती मदत करू शकतो. पण त्यांची काही इच्छा पूर्ण झाली नाही, म्हणजे त्याला नको वाटलं.
बरोबर.
पण काळानं आता हळूहळू हळूहळू स्पर्धा व्यवसायामध्ये झाले. आज त्यांच्याकडे 2-4 मेडिकल आहेत, किराणा दुकान आहे होलसेल, काय पुन्हा नंतर ते कुरकुरे बनवायचा कारखाना आहे, 5-25 माणसं त्यांच्याकडे काम करतात.
बरं, हा व्यवसाय करायचा कसं म्हणजे तुम्ही म्हणजे त्यांना कन्व्हिन्स केलं, त्यांना इथवर कसं काय आणलं?
सांगतो की तुम्हाला. <laughs> मग मी त्यांना एक दोन वेळेस बोललो. मग ते परवाच्या दिवशी माझ्याकडे आले. गेल्या आठवड्यामध्ये मी तुम्हाला फोन केला होता. आणि आल्यानंतर म्हणले, मामा मग आपल्याला असं असं जायचंय. मी म्हणलं, कुठं जायचंय? तर जाधव VS यांच्या फार्मला भेट द्यायची म्हणले. का नाही म्हणलं, जाऊ चला. काय मग आम्ही त्या दिवशी आलो इथं, शिकापूरमध्ये आलो आणि इथं आल्यानंतर तुम्हाला फोन केलो तर तुम्ही नागालँडमध्ये.
नागालँड, आसामला गेलो.
मग हा आसाम नागालँड, आणि त्याच्यामुळं आम्ही पुन्हा त्याच दिवशी परत गेलो. आणि मग आता स्वतःहून त्यांच्या मनात आलंय हा, आता स्वतःहून त्यांच्या मनात आलंय तर का हरकत नाही, करूया म्हणून आम्ही बी त्यांना प्रेरणा द्यायला लागलो आणि त्यांना प्रत्यक्ष हे सगळं दाखवण्यासाठी घेऊन आलो.
करायचं मग. म्हणजे एक छंदापोटी आणि तुमचं म्हणजे पहिल्यापासून तुम्हाला करायचं होतं म्हणून तुम्ही या व्यवसायामध्ये येत आहे. बरं, एक जे नवीन युवक आहेत, आता तुम्ही रिटायरमेंट नंतर प्लॅन करताय, रिटायरमेंट झालं तुमचं मागच्या महिन्यामध्ये, किती महिन्यापूर्वी रिटायर झाले तुम्ही?
1.5 वर्ष.
1.5 वर्ष झाले, 1.5 वर्षापूर्वी रिटायर झाले. आता तुम्हाला हे करायचंय समजा, तर जे नवीन मुलं येतात, जे आता कॉलेजला आहेत किंवा कॉलेज संपवलंय, जॉब करतायत, त्यांच्यासाठी हा बिझनेस करावा का करू नये, किंवा करावा तर कसा करावा? हा बिझनेस करण्यासारखा आहे का, प्रोफेशनल आहे का, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, 100% करावं की. एक हे व्यवसाय असा आहे की बाबा शिक्षण घेत घेत हा लक्षात हा व्यवसाय करता येतो आणि थोड्याशा कालावधीमध्ये त्यांना पैसे सुद्धा व्यवस्थित मिळतात. कारण हे आता आम्ही 2 दिवसात बघतोय, ह्या 2 दिवसात बघितल्यानंतर हे सगळं ऐकल्यानंतर आम्हाला सुद्धा वाटलं की पैशाची खाण आहे. त्याच्यामुळं मला म्हणजे कालपासून असं वाटायला लागलं की मग आता माझंही शेत आहे, मग माझ्याही शेतात करावं, पण ते काय होईल, अडकून पडेल, मी अडकून पडेल की मला फिरता येणार नाही, इकडे तिकडे जाता येणार नाही, याच्यासाठी मला शक्य नाही, पण मी त्यांना करण्यास मग भाग पाडतो.
बरोबर, म्हणजे चांगली गोष्ट आहे. तुम्ही म्हणजे रिटायरमेंट नंतर जावयांना सुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट करताय, खूप छान गोष्ट आहे. धन्यवाद सर.